माजी मंत्री आमदार थोरातांची यशस्वी शिष्टाई, लंके काळेंमध्ये बंद दाराआड चर्चा, शहर काँग्रेस मैदानात उतरणार. महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्या प्रचार शुभारंभाच्या पाथर्डीतील कार्यक्रमापासून अलिप्त असणाऱ्या शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे आणि शहर काँग्रेसच्या नाराजी नाट्यावर काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर पडदा पडला आहे. सोमवारी रात्री उशिरा निलेश लंके आणि किरण काळे यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर लंके काळे यांनी शहर काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांशी एकत्रित संवाद साधला. यामुळे आता काळे यांच्यासह शहर काँग्रेसच्या नाराजी नाट्यावर पडदा पडला आहे. किरण काळेंसह शहर काँग्रेस देखील आता लंकेंसाठी मैदानात उतरल्याचे पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत शहर काँग्रेस लंके यांच्या प्रचारापासून दूर असल्याचे पाहायला मिळत होते. तशा बातम्या देखील प्रसारित झाल्या होत्या. त्यानंतर मात्र सूत्र वेगाने फिरली. निलेश लंके हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे राज्यातले बडे नेते असून नगर दक्षिण आणि उत्तर अशा दोन्ही मतदारसंघामध्ये थोरात यांची महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. थोरात यांनी लंके आणि काळे या दोघांशी संवाद साधत यशस्वी शिष्टाई केल्यामुळे आता लंके यांना शहरात काँग्रेसचे बळ मिळणार आहे. यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, अल्पसंख्याक शहर काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिल चुडीवाला, काँग्रेस कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विलास उबाळे, माथाडी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष सुनील भिंगारदेवे, सावेडी विभाग प्रमुख अभिनय गायकवाड, काँग्रेसच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे, क्रीडा युवक काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष आकाश आल्हाट, शहर जिल्हा सचिव रोहिदास भादेराव, युवक काँग्रेस सरचिटणीस आनंद जवंजाळ आदींसह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बुधवारी सायंकाळी सात वाजता शहर काँग्रेसची बैठक किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. लंके यांच्या शहरातील प्रचाराची काँग्रेसची रणनीती ठरवली जाणार आहे. लंके काळे यांच्यातील बैठकीनंतर आता काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीकडे शहराचे लक्ष लागले आहे.